Nila Salam या न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी आपण इथं आलेलो आहे. या ठिकाणी हरसुल जेल पोलीस स्टेशन, हरसुल जेल कारागृहाच्या बाहेर एक मृतदेह इथं आढळलेला आहे. आपण बघू शकता मृतदेह आणि त्यासोबत हरसुल जेल पोलीस स्टेशनचे PSI Gangude साहेब हे आपल्यासोबत आहे, आपल्यासोबत बोलतील.
मला सकाळी आता फोन आला होता एक 10, 15, 20 मिनटापूर्वी की अशी अशी बॉडी, अशी अशी बॉडी पडलेली आहे, अज्ञात बॉडी. मी घटनास्थळी आता आलेलो आहे. ते बॉडीची सखोल चौकशी केली, ते काय लक्षात येत नाही ती कुठलं आहे काय आहे. आता त्याला घाटीमध्ये मी घेऊन जाणार, त्याला घाटीत गेल्यावर त्याची चौकशी होईल.
सर, पण सध्याला आता छत्रपती संभाजीनगरमध्ये गुन्हेगारी जास्त वाढलेली आहे आणि त्यामध्ये सध्याला आता खून प्रकरण जास्त वाढलेले आहे. याच्या संदर्भात आपण काय बोलणार?
गुन्हेगारीचा विषय नाही याच्यामध्ये, याच्यात तो पडलेला आहे, दारू पिलेला असेल किंवा काय असेल त्याच्यात आता ते त्यालाच माहिती आहे.
यापुढे तपास कसा होणार सर?
आता तपास होईल ना त्याचा, पंचनाम्यात होईल किंवा त्यात समजेल, आपला घाटीमध्ये समजेल काय झालं घटनास्थळ पंच.
आता मग सध्याला आता बॉडी, आता गाडी येणार आहे का?
हां, आता गाडी सर, गाडी बोलवली आपण, ती गाडी बोलवलेली आहे सध्या. ही गाडी पण हां ही आलेली आहे, ॲम्ब्युलन्स पण आलेली आहे.
सध्याला आता आंदोलन चाललेली आहे, आपण बघू शकतो. सरांसोबत चलू आपण.
हां हां, चला त्यांच्याच घेऊन टाका, यांच्यात घेऊन टाका, इकडे घ्या, त्यांच्यात घ्या.
हां, सिडको पोलीस स्टेशनचे कर्मचारी सुद्धा इथं आलेले आहे पोलीस प्रशासनाचे. आपण सरांसोबत बोलू शकता. मोहिते सर इथं आलेले. मोहिते सर, याच्याबद्दल आपण काय बोलू शकता सर? ते मृतदेह कसा आहे,
हां हां, चला उचल आहे मुलं.
आपल्याला काय माहिती नाही.
हा या बरं, या असं बेटा, हे पण करा.